लंकेच्या सोन्याने मढलेल्या महालात शोककळा पसरली होती. युद्ध संपले होते. रावणाचा अंत झाला होता. लंकेचा अभिमान गमावला गेला होता. महालातील प्रत्येक स्त्री रडत होती, दुखाने उन्मळून पडत होती. पण या शोककळेमध्ये एक वृद्धा शांतपणे आपल्या खोलीतून बाहेर पडली. त्या होत्या राजमाता कैकसी, रावणाची आई, ज्यांनी आपल्या पुत्रांना बलवान, बुद्धिमान आणि पराक्रमी बनवलं होतं. त्या आता आपल्याच विचारांच्या ओझ्याखाली दबल्या होत्या. त्या महालातून बाहेर पडल्या, जणू काही शांततेचा शोध घेत होत्या. सोन्याच्या झळाळीने भरलेल्या लंकेमध्ये त्यांना आता काहीच आकर्षण वाटत नव्हतं. महालाच्या बाहेर आल्या आणि थोडं अंतर चालल्यानंतर वानर सैनिकांच्या एका गटाने त्यांना थांबवलं. तुम्ही कोण आहात आणि महाल सोडून कोठे निघाल्या आहात? वानर सैनिकांनी कडवटपणे विचारलं. कैकसी शांत राहिल्या, त्यांनी काही उत्तर दिलं नाही. वानर सैनिक त्यांना प्रभू श्रीरामांच्या छावणीत घेऊन गेले. श्रीराम आपल्या शिबिरात विचारमंथन करत होते. त्यांच्या शेजारी लक्ष्मण आणि नव्याने घोषित केलेले लंकेचे राजा विभीषण बसले होते. वानर सैनिकांनी वृद्ध कैकसीला तिथं आणलं. त्यांना पाहताच विभीषण थोडा स्तंभित झाला. मा, तुम्ही इथे? विभीषणाने प्रश्न केला. लक्ष्मणानेही कुतूहलाने त्या वृद्ध स्त्रीकडे पाहिलं आणि म्हणाला, प्रभू, या वृद्धेला पहा. त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, पण त्या अजूनही जिवंत राहण्याचा प्रयत्न करत आहेत. लक्ष्मणाच्या या कठोर शब्दांवर राम शांतपणे उठले. त्यांचा स्वर गडगडाटासारखा नव्हता, पण वजनदार होता. लक्ष्मणा, असे शब्द वापरणं एका योग्य राजकुमाराला शोभत नाही. ह्या आपल्या पाहुण्या आहेत, त्यांना आदर देणं आपलं कर्तव्य आहे. राम स्वतः कैकसीसमोर जाऊन उभे राहिले. त्यांचा नम्र स्वर त्या वृद्ध स्त्रीच्या मनाला भिडत होता. राजमाता, महाल सोडून तुम्ही एकट्याच कोठे निघाल्या होता? काही अडचण आहे का? कैकसीच्या मनात अनेक विचार येत होते. शेवटी त्यांनी मूकपणे बोलायला सुरुवात केली. राम, माझ्या जीवनात एवढं काही घडलं आहे की मला वाटत होतं आता काही पाहण्यासारखं उरलं नाही. पण मला आश्चर्य वाटलं की तुमच्या पत्नी सीतेने माझ्या पुत्राच्या प्रलोभनांना नम्रतेने नकार दिला. मी फक्त हे पाहण्यासाठी इथे आले की तुम्ही या युद्धानंतर लंकेसोबत काय करणार. रामाच्या डोळ्यात करुणा होती. त्यांनी नम्रपणे उत्तर दिलं, माता, तुम्ही निश्चिंत राहा. लंकेच्या प्रजेसाठी न्यायप्रिय शासन येईल.
विभीषण आता या राज्याचा राजा आहे. त्यांनी लंकेला पुन्हा उभारण्याचा वसा घेतला आहे. तुम्हाला आणि महालातील इतर स्त्रियांना कोणत्याही प्रकारची भीती बाळगायची गरज नाही. रामाचे शब्द कैकसीच्या मनात खोलवर भिडले. त्यांना जाणवलं की राम केवळ एक पराक्रमी योद्धाच नाही, तर करुणेचा सागरही आहे. त्यांनी मनात स्वतःला दोष दिला, मी जर माझ्या पुत्रांना योग्य संस्कार दिले असते तर हा दिवस कधीच पाहावा लागला नसता. विभीषणाने लंकेचं राज्य स्वीकारलं. राजमाता कैकसीने आपल्या आयुष्याचा उरलेला काळ प्रजेसाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्या लोकांची सेवा सुरू केली ज्यांनी रावणाच्या काळात दुःख भोगलं होतं. आता त्यांचं हृदय रामनामाने भारावून गेलं होतं. रोज त्या रामाचं चिंतन करत असत आणि त्यांच्या गुणांची प्रशंसा करत राहायच्या. काही वर्षांनी कैकसींना बातमी मिळाली की प्रभू श्रीरामांनी सरयू नदीत जलसमाधी घेतली आहे. ही बातमी ऐकताच त्यांचे हृदयसुद्धा दुखाने पिळवटले. डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. पण त्या खचल्या नाहीत. त्यांनी आपल्या आयुष्याला रामनामाच्या आधारावर पुढे नेलं. त्या अखेरच्या श्वासापर्यंत प्रजेसाठी कार्य करत राहिल्या आणि रामनामाचा जप करत राहिल्या.